अकोला शहरात मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यात अवघ्या चोवीस तासात पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. कोतवाली पोलिसांच्या डिटेक्शन ब्रांचच्या पथकाने मुद्देमालासह दोन आरोपी ताब्यात घेतले असून पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. अकोला शहरातील गांधी रोड परिसरात कपडे खरेदीसाठी गेलेल्या युवकाची एक लाख रुपये किमतीची होंडा शाईन मोटारसायकल चोरीला गेली. ही घटना दिनांक एकोणतीस जून रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. याबाबत फिर्यादी अल्ताफ बेग अनवर बेग यांनी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. या चोरीचा तपास घेण्यात आलेल्या कोतवाली पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने तात्काळ तपास कार्य हाती घेतले. गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार दोन संशयित आरोपी अब्दुल रब अब्दुल नासिर आणि मोहसिन खान हे महिंद्रा ॲपे रिक्षाच्या साहाय्याने चोरलेली मोटारसायकल घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा रचून या दोघांना अटक केली. त्यांच्याकडून चोरीला गेलेली मोटारसायकल आणि गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त करण्यात आले असून एक लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय गवई, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महेंद्र बहादूरकर आणि त्यांच्या पथकाने केली. ही धडाकेबाज कारवाई चोवीस तासात उघडकीस आणून पोलिसांनी पुन्हा एकदा नागरिकांचा विश्वास मिळवला आहे.